हे बघा, टायमात आलो आणि गाडी आली बघा ही. आता गॅस सुरू आहे, लाईन बरीच लाईन लागली आहे आता, तर मागेपर्यंत गेली. आणि फायनली CNG गाडीमध्ये भरलेलं आहे. सकाळी 6:45 वाजता मी घरातून निघालो आहे आणि आता वाजले आहेत 8:30. 9चा टायमिंग सांगितला होता. CNGचा जो ट्रक आहे तो लवकर आला म्हणून लवकर झाला, नाही तर मग अजून 10:30 10:45 वाजले. आणि फायनली CNG भरून मी आता आलेलो आहे घरी. 1:45 झालेले आहेत आणि आता तयारीला लागतो पुढच्या. अरे वा, बघतोय तर काय आंबे वगैरे सगळे काढले आहेत पप्पांनी. हे बघा, झाडावर आंबे होते बरेच, सगळे आंबे काढले आहेत. एक दोन आंबे फक्त दिसतील वरती. वरच्या साईडला टोकाटोकाचे आंबे आहेत ते फक्त राहिले आहेत, बाकी सगळं काढलं आहे पप्पांनी. तिकडे आवळ्याचे झाड पण आहे, त्याचे पण आवळे वगैरे सगळे काढले आहेत. हे बघा, 2-3 झाडं लावायची होती, झाडाच्या बिया पण लावल्या आहेत पप्पांनी. मी यायच्या आधीच सगळं काढून ठेवलेत. बघा, हे पण झाड पूर्ण रिकामी केलं आंब्याचं, याला पण आंबे होते, शेवट शेवटचे आंबे आहेत. आंब्याचा सीझन संपला आता, डायरेक्ट पुढच्या वर्षी आता आंबे येतील. हे बघा, इथे तोतापुरी होते, सगळे काढले आंबे. आणि हे बघा, हे काल आवळे बघा किती खाली पडलेत. हे सगळे आवळे हे बघा, हे थोडे थोडे आवळे राहिलेत. आणि वरती पण आहेत ते बघा, सगळे पूर्ण भरलेलं होतं, काढल्या पप्पांनी. आणि इकडे बघा, सगळं भरून ठेवलं याच्यामध्ये. याच्यामध्ये आवळे आहेत खाली दिसत आहे, ह्याच्यामध्ये आंबे आहेत, ह्याच्यामध्ये पण आंबे आहेत, सगळं भरून ठेवलं आहे. हे औषध पण मारायचं होतं, कारण की गणपती आता येतील 2 महिन्यानंतर, सगळं गवत जमा होतं, तर गवताचं औषध पण मारून ठेवलं आहे. त्याची पंप आहे, हा पंप विकतच घेतला डायरेक्ट आम्ही. आणि बघा, इथे झाड लावलं आहे पप्पांनी मगाशी, आणि तिथे एक लावलं आहे कॉर्नरला, तिथे कुठे लावलं माहीत नाही, पण इकडे समोर समोर दिसतंय अंगणात. काल पाणी जमा झालं होतं इकडे, सगळं पाणी मुरलं आता जमिनीमध्ये. आणि आता आज आता थोड्या वेळाने निघणार मुंबईला आम्ही. दरवर्षी पावसामध्ये येतो गावी, यावर्षी आलो. सो गाईस, आता आम्ही चाललो मुंबईला. घर केलेलं लॉक सगळं. आता वाजले आहेत 10:30. पुण्याला जाणार मोठ्या भावाकडे, त्यानंतर मग मुंबई. कुशेवाडी सिटी आहे, इथे पहिलं काहीच नव्हतं जास्त, आणि आता सगळं डेव्हलप झालं आहे, हळूहळू डेव्हलप होतं आहे. सो काय आम्ही आलो नाश्ता करायला, यामध्ये पुढे थांबलो आहे, नाश्ता करून मग पुण्याला.
मिसळपाव मागवला आहे मी, पप्पांनी पण मिसळपाव मागवला आहे. चांगली आहे का मिसळ? हां, चांगला आहे मिसळ. इथे ॲक्च्युली छान मिसळ भेटते. मग आम्ही नेहमी इकडे थांबतो, शिवराज हॉटेल रहिमतपूरला आहे. तुम्ही कधी आला रहिमतपूरला? आम्ही आता घेतलं रेस्ट इकडे. हे बघा, हे वाडेकर बंधू कंदी पेढे, पुरा लाईनीत दुकान आहेत सगळे मोठे कंदी पेढे स्पेशलिस्ट. इकडे कंदी पेढे घेणार आहे आणि पुढे जाणार आहे. हे बघा, सगळं भेटतं इकडे, भडंग बिडंग सगळं. भाकरवडी कोणतं पर्सन आहे हेच ना, हे तो ना. घेऊन टाका कंदी पेढे. पेढे पण घ्या पाहिजे तर. सगळं स्पेशल आहे सातारचं इकडे, सातारचं पुण्याचं पेढे तर स्पेशलच आहे. 170 रुपये पाव किलो आणि 190 रुपये पाव किलो केसर पेढे. म्हैसूर पाक पण घेतलं पप्पांनी.